कोकणचा बुलंद आवाज, कोकण 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
कोकण रेल्वेत मान्यताप्राप्त संघटना कोणाची असावी यासाठी 9 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मतदानामध्ये रेल कामगार संघटनेने नॅशनल मजदूर युनियन संघटनेला पाठिंबा दिला असल्याची माहिती या संघटनेने कार्याध्यक्ष संजय जोशी यांनी दिली आहे.
मान्यताप्राप्त संघटना कुठली असावी यासाठी 9 तारखेला मतदान होत आहे. इथे कोकण रेल्वे एम्प्लॉईज युनियन आणि नॅशनल रेल्वे मजदूर युनियन या दोन संघटना निवडणूक लढवत असून रेल कामगार सेनेबरोबर झालेली गद्दारी आणि KRCUनी न पाळलेला शब्द यामुळं रेल कामगार सेनेने माननीय उद्धव साहेबांच्या परमिशननी विनायक राऊत यांच्या अध्यक्षतेखाली नॅशनल रेल्वे मजदूर युनियनला आपलं जाहीर समर्थन दिलं आहे. आणि त्या दृष्टीनं रेल कामगार सेना पर्यायानं शिवसेनेचे सर्वच लोक हे पूर्ण कोकणभर काम करत आहेत. ह्या कोकण रेल्वेमध्ये सध्या 190 लोकांची भरती आहे. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन फेजला लागलेले जे लोक आहेत ते आता 2025 ते 2027मध्ये निवृत्त होत आहेत आणि त्यामुळं लँड लुजर असो किंवा कोकणचे भूमिपुत्र असो यांना मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहे. कोकणातल्या असणाऱ्या कॉलेजमधील सर्व विद्यार्थी आणि लँड लुजर या लोकांनी लक्षात घ्यायला हवं की कोकण रेल्वे प्रगतिशील मार्गावर असून त्यांना लागणारा जे मटेरियल आहे किंवा कामगार आहेत हे क्वालिफाईड लागणार आहेत. त्यामुळे इंजिनिअरिंग विभागामध्ये इलेक्ट्रिक असेल, सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल, मग BTech असेल, MTech असेल आणि गेट असतील अशा विद्यार्थ्यांना प्राधान्यानं कोकण रेल्वेमध्ये समाविष्ट करून घेतलं जाईल. म्हणूनच सगळ्यांनी आपापले एज्युकेशन क्वालिफिकेशन वाढवून 2027पर्यंत कोकण रेल्वेमध्ये होणाऱ्या या मेगा भरतीचा आपण फायदा घ्यावा अशा प्रकारचं आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रणित संघटनेतर्फे रेल कामगार सेनेतर्फे आपणाला करण्यात येत आहे. आणि सर्वच कामगारांना आमची एक विनंती आहे की या निवडणुकीमध्ये ज्या संघटनेला रेल कामगार सेनेने समर्थन केलं आहे अशा नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या बत्ती या निशाण्यावरती शिक्का मारून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करा.
रेल कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या कोकण रेल्वे एम्प्लॉईज संघाचे अध्यक्ष मिलिंद तुळसकर यांच्या विरोधात रत्नागिरी रेल्वे स्टेशन बाहेर रेल कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत फोटोला काळे फासले. मिलिंद तुळसकर यांच्या विरोधात रेल कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष संजय जोशी यांनी जोरदार टीका करीत त्यांचा चांगला समाचार घेतला.
कोकण रेल्वेमध्ये मान्यताप्राप्तता संघटना कुठली या संदर्भात निवडणूक चालू आहे.
आणि त्या प्रचारादरम्यान कोकण रेल्वे एम्प्लॉईज संघाचे अध्यक्ष मिलिंद तुळसकर यांनी रत्नागिरीमध्ये 29 तारखेला त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बाळासाहेबांच्या शिवसैनिकांबद्दल असंविधानिक असे अपशब्द वापरले. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणि रत्नागिरी आणि कोकण रेल्वेमध्ये मिलिंद तुळसकर यांच्याबद्दल तीव्र तीव्र चीड निर्माण झाली असून त्याचे पडसाद हे संपूर्ण कोकण रेल्वेवरती दिसायला लागलेले आहेत. परवाच आपण रत्नागिरी स्टेशनला प्रांत आणि पोलिसांच्या परमिशनने मिलिंद तुळसकर यांच्या पोस्टरला काळं फासून आपण हा निषेध व्यक्त केलेला आहे. तसाच संपूर्ण कोकण रेल्वेतील तीव्र शिवसैनिक तीव्र नाराज असून या वेळेला त्याचा बदला घेण्यासाठी ज्या रेल कामगार सेनेने NRMUच्या बत्तीला शिक्का मारून विजयी करण्याचं आवाहन केलं आहे, त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक पेटून उठून त्याच्या रेल कामगार सेनेच्या मागे उभा आहे. धन्यवाद. किती मिनिटं?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.